नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही चाललोय आता आईकडे, कारण की आज आहे आमच्या पप्पांचा birthday. तर आम्ही घरी सेलिब्रेट करणार आहोत. दीदी आणि ओवी ऑलरेडी घरी गेलेले आहेत, त्या लवकरच गेल्यात. प्रीत आत्ता कामावरून आला म्हणून मी रेडी झाले आणि आता आम्ही दोघं सुद्धा चाललो घरी. रेडी?
हॅलो मंडळी, चला वाढदिवसाला.
<laughs> तर चला आम्ही चाललो आता पप्पांच्या birthday ला. केक घेऊन जायचा आहे आम्हाला आणि थोडंफार मार्केटमधून सामान घ्यायचं आहे, ते जाऊ घेऊन. सो let's go. आजच्या ब्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा आज आम्ही काय धमाल करणार आहोत ते. So stay tune. शनिवार आणि रविवार फुल ट्राफिक. काय रे, कार कारमध्ये जायलाच नको, बाईकवरच फिरायला पाहिजे आता अलिबागमध्ये.
खूपच मागच्या वेळेस आपण अडकले बघ.
मागच्या वेळी तीन तास आम्ही ट्रॅफिकमध्ये होतो आणि आता बघू शकता कंटिन्यू लाईन आहे. नशीब आम्ही बाईकवरच चाललोय. मला माहिती होतं शनिवार रविवार ट्रॅफिक असणार, म्हणून याला बोलू बाईकवरच जाऊया. हॅलो,
माझी माझा प्रोजेक्ट कसा वाटला?
मस्त तुम्ही केलास प्रोजेक्ट.
मम्मीने पण नाही हात लावला.
अरे वा छान, लवकरच आज आलीस.
या नमस्कार.
कशी आहेस?
उद्या आम्ही जाणार आहे बाबांसोबत शेतावर.
कुठे? शेतावर जायचंय उद्या?
हा, चिंबोरी पकडायला जाणार आहे.
तू पकडणार का चिंबोडी?
हा, बाबा आणि मी जाणार आहे उद्या सात वाजता.
सात वाजता चिखलामध्ये उतरणार नाही?
नाही, चिखल नाही झालंय, आता आम्ही जाऊन आले.
सुका आहे. जाऊन पण आलीस तरीच.
हा,
कशात? त्याला नाही ताप आलाय, मला ताप आलाय.
तुम्ही कसे? तिकडे तिकडे सर्दी तिकडे झाली.
<laughs> मला सर्दी झालंय.
याला पण सर्दी झाली ना.
पहिले पहिले त्याला बघते, मला बघायचं तर बघ.
गुडे अशी मी तुझ्यासाठी केक केला. केक तिकडे पण आहे आणि इकडे पण आहे.
माझ्यासाठी केक बनवलायस? अच्छा, इडलीचा केक आहे हा.
नाही जे केक.
इडलीच्या ह्याच्यामध्ये केलेला.
हा हा, त्याच्या बदाम.
ओवीने केले का? की नुसते बदाम चिकटवलेत? <laughs> इकडे बघू, इकडे बघू, बदाम चिकटवलेस?
हा, आणि त्याच्यामध्ये बदामची पावडर करून पण बॅटर मध्ये टाक.
हो का? अच्छा, तुम्ही बनवलास का? अच्छा, ओवीने केक बनवलेला आहे बा, किती सुंदर दिसतोय. <laughs> आज दीदी भाकऱ्या करणार आहे वाटतं.
आज सगळं जेवण मी बनवणार आहे.
खाऊ काय? अरे वा,
आईला
आईला आराम.
आईला आराम आज.
आईला विश्रांती आहे.
तेच गुड्डी आराम देत नाही आई, असं मला समजतंय. कमेंट मला येत आहे तू आईला आराम देत नाहीस. पण माझी आई अशी आहे की काय बोलू आता मी, तिला बसवलं तरी पण ती किचन मध्ये जाते.
आता मला होते तो करते.
तर
नाही ना,
आता बघ, ऐक ऐक, आता दीदी करत असेल तर ही दहा वेळा किचन मध्ये फेऱ्या मारेल.
ती बसणार नाही, काम करणार.
मारेल की नाही सांग मला.
पण तिला मी खुर्चीत बसवणार.
तेच असं आहे ती मम्मी एका ठिकाणी बसणारच नाही. ती बघ आता चहा घेऊन चाललंय त्याला प्रीतसाठी.
असं ते आपल्याला होते तो करणार.
वडा व चहा.
लग्नाचे वडे
हे लग्नाचे वडे आमच्याकडे असे वडे बनवतात, गोड वडे आहेत, हळदीला देतात हे वडे. हे ना, वड्या, फेण्या आणि पापड.
छान आहेत पण वडे.
ओके, आणि चहा. आणि दीदी इकडे तयारी करते भाकरीची. दीदी चिकन बनवलास?
बनवायचा आहे.
बनवायचं आहे. रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दीदीची चिकनची रेसिपी. आणि दीदीने केक सुद्धा बनवलेला आहे, मँगो केक, आंब्याचा ना.
हा.
ओके
इथे कुठे अशी ब्रेड बटर खात आहे
ओके, या ओवीने आमच्यासाठी ठेवलेत बघा किती, चार ब्रेड ठेवलेत आम्हाला. आणि तुम्ही किती खालेस पहिले सांग.
मम्मीने. मम सहा सक सक सकाळी तीन खाल्ले आणि आत्ता तीन खाल्ले.
जा मामा बघ, तिने सहा ब्रेड खाले आणि आम्हाला फक्त दोन ब्रेड.
तर या ब्रेड आणि बटर आणि चहा घेतोय आम्ही. आणि आमच्याकडे आलेली आहे आस्था.
असं दाखवलं.
आस्था आहे कर. आणि आम्ही बसलोय आता. केक आणला नाही, आमची ओवी सोबत नव्हती ना, म्हणून विचार केला ओवीला घेऊनच केक आणायला जाऊ, है ना?
हे या.
येणार आहेस ना?
हा.
हा. ओवी करत आहे आम्हाला मदत. लसूण ठेचत आहे बघा कशा प्रकारे. एवढं लसूण घेतलेलं आहे, हे तिने लसूण ठेचलेलं आहे. किती ओवी मेहनत करते बघू इकडे. अरे बाप रे, व्हेरी गुड. मिरच्या पण ठेचणार आहेस का त्याच्यातच वाटीमध्ये?
हा.
ओके. आवड आहे आम्हाला जेवणाची, पण एवढंच करतो आम्ही. <laughs>
हे लसूण पण मी सोललेत, पण अर्धे.
अरे वा, अर्धे सोडलेस आणि मग त्याची सालं निघालेली आहेत ते असं काय ते ते मम्मानी केलं.
ते मम्मा.
अच्छा, असं आहे, जे नीट नाहीये ते मम्मानी केले.
खरंच मम्मी, मी सोलले आर- दोन तीन सोलले.
बस दोन तीन <laughs> दोन तीन सोडलेत आणि इकडे काम करते. गुड्डी मावशी मी लसूण ठेचते, मला ठेच चल. वाटी घेतले आणि वरवंटा घेतले आणि ठेचते. आणि आम्ही बसलोय, प्रीत पण आहे, पप्पा पण बसलेत. असं असं पण ठेचतात असं? हा, असं ठेच. ओके ओके, कर चल. आता बनवते दीदी चिकन. दीदीची रेसिपी आहे बघा कशी युनिक आहे. लसूण घेतलेला आहे आणि मिरची सुद्धा घेतलेली आहे ठेचून, आणि तेलामध्ये आता हिंग टाकले आणि दीदी आता करते.
बापरे.
लसूण टाकले. लसूण जाम लागतो ना याला, जेवढं चांगलं.
हा, लसूण जेवढा असेल तेवढा चांगला.
आणि चिकनला त्यांनी मीठ मसाला वगैरे लावून ठेवलं होतं, कोथिंबीर वगैरे है ना. एक तास झाला असेल ना.
हम्म.
आता ते करते कांदा, लसूण आणि कांदा ह्याची तशी ग्रेव्ही करणार आहेस ना तू?
कांदा ह्याची ग्रेव्ही.
मस्त बनवतो त्याची. ह्याला मस्त शिजवायचं कांदा लसूण आणि दोन तीन मिरच्या ठेचलेल्या आहेत.
हो, अशा मिरच्या घेतल्या.
हम्म, आमच्या ओवीनी ठेचल्यात त्या. <laughs> आणि कांदा आणि लसूण मस्त शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिकन आणि नुसतं वाफेवर शिजवायचं ना दीदी?
हम्म.
ओके.
वाफेवर शिजवायचं.
कलर बघ कसला भारी आलाय. मस्त मिक्स करायचं आणि पाणी पण नाही टाकायचं ना, नुसतं वाफेवर शिजवायचं आणि त्याची ग्रेव्ही होते.
नाही, पाणी वाफेवर. हम्म. ग्रेव्ही होईल.
ओके.
एवढी नाही आपण.
आणि दीदीनी बनवलेला आहे केक, होममेड केक आहे, आंब्याचा केक बनवलेला आहे.
स्वादिष्ट असा
कारण का सीझन आता आंब्याचा आहे, तर तिने बनवलाय.
डिलिशियस
आणि आता वरत वरती गार्निशिंग करायसाठी टुटी फ्रुटी आणलेली आहे, पण आता कशा प्रकारे करायचं ते आमचा विचार चालू आहे. इकडे मेन माणूस बसलेला आहे.
हा आहे केक आहे.
ओके, आता अर्धे आमच्या तोंडात पण जाईल.
मेन
इकडे बघू शकताय सुरुवात झाली.
मेन माणूस.
टाकायला पाहिजे होतं ते.
काय मिक्स करतेस की असं करतेस?
मिक्स करायचं ना.
कसं टाकू असंच?
हॅलो.
तिकडे सुरुवात आमची खायची.
तशी कर.
दीदी शिकली केक वगैरे बनवायला, मला काहीच येत नाही.
मिक्स करू?
नको.
कसं टाकू?
मला पण काही येत नाही, फक्त मला खाता येतं. कारण बनवणाऱ्याला थोडीशी तारीफ करण्यासाठी खायला पाहिजे ना.
आता हे कसे असे टाकायचे कसं करायचं? राऊंड कर
म्हणजे असे वेगवेगळे याचे.
हॅलो.
इथे इथे पॅच करूया.
हा बोला बोला.
अरे इकडे बघा आमच्याकडे.
अरे आमचं डिस्कशन असं की कसं करायचं, अशी स्प्रेड करायची की गोल करायची?
ए नाही आई, इथे बघ. इथे पहिले रेड, नंतर परत त्याच्या ग्रीन.
पूर्ण
हा, तरी पण चालेल, पूर्ण भरलं तरी चालेल.
भरायचं ना कसं
ओवी जशी सांगते तसं रेड आणि ग्रीन.
हे बघ, पहिला राईट.
मग तो कळणार नाही मँगो आहे तो, मधला येल्लो पण दिसला पाहिजे ना आपल्याला.
अरे इथे आहे ना.
मग साईडला लाव ना, असा मधीच राहू दे, नाही तर असं मी बोलते.
हा मग तेच बोल.
पण टाक चल ओवी.
हा चालेल, मी टाकेन.
आहे झाला.
अरे हा.
हे वाटलं काय करतेस?
हम्म.
वाव, मस्त. ओवी टाकते डिझाईन.
बघू ते पडतात सगळे
ओवी खाली पडतायत.
टाका.
आणि आपला केक रेडी आहे दीदीनी बनवलेला, आणि आम्ही अशी डेकोरेशन केलेली आहे त्याच्यावर. आणि ओवीने आमच्या डेकोरेशन केलेले बघू शकताय, कसली भारी टुटी फ्रुटीने असा केक डेकोरेट केलेला आहे आम्ही. दीदीने बनवलेला आहे केक मँगोचा, आणि आम्ही फक्त <laughs> डेकोरेशन करतोय आणि खातोय.
खातोय आम्ही.
<laughs> छान बनवलाय, मला टेस्ट करून बघूया. टेस्ट आधी मी केलेले आहे दीदीचे, पण आजचा जरा वेगळा फ्लेवर आहे, म्हणजे मँगोच आहे ना, मँगो आणि बदाम.
मँगो आणि बदाम.
ओके, तर आम्ही मार्केटमधून टुटी फ्रुटी घेऊन आलो आणि केक is ready. आणि इकडे आम्ही खातोय आणि सांडवतोय पण. बस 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 झालं काय ग?
ये.
ये ओके.
छानच बनवलं बघ, मस्त मस्त वाटतच नाही.
आई कसं वाटतंय? छान आहे ना? तेच होममेड असं वाटत नाही ना, बाहेरून विकत आणले केक आम्ही, है ना?
छान वाटत, छान
छान वाटतंय. एक लाईक करा नक्की,
आणि आणि याच्यावर क्रीम पण टाकली आहे.
एक लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.
आणि सबस्क्राईब पण करा.
ओके ओवी ये लवकर. अरे आपल्याला जायचं आहे ना आता. काय ग, आमचं मूड नाहीये, मम्मीने आम्हाला दम दिला त्याच्यामुळे मूड गेला आमचं. ओवी चल, आपल्याला केक आणायला जायचंय. मामा बघ
केस पडली.
पाटील
गप रे, तो तिला नुसता चिडवतोयस तू. पाटील पाटील, तू पण पाटीलच आहेस. गप मामा, गप हो.
पाटील
ओवी चल, हे बघ आई अननस कापते बघ, पहिली फोड तुला मिळेल.
बघ नवीन अननसचं झाड आलं बघ.
नाही आमचा मूडच नाहीये. चला आम्ही अननस कापतोय आणि दीदी कापते आता अननस. आमच्या झाडावरचा आम्ही इकडेच घेऊन आलोय, म्हणजे सगळेजण एकत्र खाऊ, है ना.
आणि झाड परत परत एकदा झाड लावायचं.
परत एकदा झाड लावायचंय आम्हाला.
पिक आहे ना, हो.
पिकलाय ना दीदी? दीदीला कापते तो मस्तपैकी, दीदी कापते है ना. <laughs> दीदी सगळं करते, मी तेच बोलले, मी कुठे काय बोलले.
मला सगळं येतं ना.
तुझं धार कमी आहे.
सुरीला धार कमी आहे का?
या दुसरी घ्या.
आई जरा सुरी आण ना दुसरी.
ती मोठी सुरी.
पिकलाय ना, छोटासाच आहे बघ.
पिकलाय
हम्म
मग हे कापून असं जास्त जात त्याचं.
हम्म कसा लागतोय? छान आहे. ओके, गोड आहे का? हम्म आमचा मूड नाहीये सध्या. केक आणायला जायचंय ना? काय ग? हा ओके.
Chocolate cake,
आणि उद्या आपल्याला मच्छी पकडायला जायचंय ना? येणार ना?
खेकडा खेकडा,
ए आम्ही उद्या जाणार आहोत खेकडा पकडायला. जाऊ ना मामा?
चिंबोडा चिंबोडा तुम्ही पकडून आणा आणि तयार करून ठेवा.
चिंबोडी पकडायला. ओवी जायचं ना आपण दोघी जणी? मामा उद्या कामाला जाणार आहे, मग त्याला आपण पकडून दाखवू की आम्ही पण चिंबोडी पकडतो, मच्छी पकडतो की नाही ओवी?
काढा.
हा मामा बघ, उद्या आम्ही किती सारे चिंबोडी पकडू. मामाचं खाण्यामध्ये लक्ष.
अरे घरचा पहिला आहे अननस.
घरचं अननस माझ्या ओवीने खाला ना पहिले, म्हणजे मी खाल्ला की नाही ओवी? नाही, आमची इच्छा नाही आहे अजिबात.
आणि डेका लाईट. मम्मी हा घे.
नाही आई घे, तर दीदी एवढी देते प्रेमाने, मग तू घे आता.
घ्यायलाच पाहिजे, दोन घेतले. खा तू. तुला घे.
बरा चला, आईनी नाही आम्ही लावलेलं ना हे, आईनी नव्हतं लावलं. छान आहे, हे दे तिला दे. म्हणजे ओवीला आमच्या आवडलं, म्हणजे खरंच खरंच गोड आहे अननस.
नाही, गोड आहे, गोड आहे एकदम.
चल आता मी घेते. दीदी तू घे, एक घे.
नाही, बस.
अगं एवढा मोठा नको मला, घे दीदी, एवढा मोठा मला नकोय.
नाही, खात खात.
मला दे.
तू खाताच असतो बा, आता दोन फोडी खाल्यास ना.
खात खात.
पहिलीच फोड खाल्ली.
हा ग बस, आम्ही खाते.
उद्या उभी आणि मी झोलान जाणार नाही उभी.
हा तेच ना, आपण जायचं उद्या मच्छी पकडायला.
ए उभी, मी पहिला जातो, नंतर तू ये. हा
ठीक आहे, आम्हाला फोन करा, मच्छी भेटल्यावर आम्हाला फोन करा, आम्ही येतो. काय ग ओवी, है ना?
उभी, आपण टोपी बिगून बरोबर जाऊ.
हा आम्ही सात वाजता हजर. आणि हे आहेत birthday चे केक. हा जो आम्ही घरी बनवलेला, म्हणजे दीदीनी बनवलेला मँगोवाला केक. आमचं डेकोरेशन भारीच आहे एकदम. आणि हा आम्ही आत्ता आणला केक, रसमलाई फ्लेवर. हा खा खूप दिवस खाल्ला नव्हता फ्लेवर, म्हणून हा आणलेला आहे. इकडे बसलेत सगळे. आणि ओवीला मात्र चॉकलेट फ्लेवरच हवा होता, तर आम्ही तिला समजून हा फ्लेवर आणलेला आहे.
चॉकलेट.
सगळे थांबलेत का तर आईची आईची तयारी नाही झाली, मेन माणूस रेडी नाही आहे आमचा, म्हणून ओवी रेडीच आहे आमची.
मेन माणूस रेडी नाही झाले.
आता गिफ्ट देते ओवी बाबांना. काय गिफ्ट आहे माहित नाही आम्हाला.
ये.
Okay, Happy birthday.
Clap clap clap. अजून पण आहे, अजून पण आहे. हा बघ.
या
अजून काय? हे काय? हे काय? लॅपटॉप आहे. बापरे पप्पा, लॅपटॉप पप्पांना ओवीने दिलाय.
सोनू.
कसं खोलायचं पण?
अरे बापरे.
अच्छा, oh my god, happy birthday. छान छान छान. कीबोर्ड पण काढलेला आहे आणि डिस्प्लेवर असं मेन्शन होतंय की हॅपी birthday. अरे वा ओवी, छानच छानच काढलं, मस्त गिफ्ट दिलेलं आहे.
वा, क्रिएटिव्हिटी एकदम.
तर फ्रेंड्स आणि मित्रांनो, आता आम्ही जेवण केक खाल्लेला आहे आणि आमचे अवतार बघू शकताय.
<laughs> मी चेहरा वगैरे धुतलेला आहे, ओवीचा बघू शकताय, लोळत होती इकडे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि जर नवीन असाल तर सगळं करून टाका, वेळ नका घालू, पटकन खालती,
ओके, आत्ताच्या आता करा. किती एक्साइटेड आहे बघ ही. कारण की उद्या सुद्धा ब्लॉगमध्ये ओवी असणार आहे. कारण की
कारण की मी उद्या इथे खाडीत पण जायचंय आणि उद्या मी गुड्डी मावशीच्या घरी पण जाणार आहे.
तर आज आम्ही आईकडेच आहोत एक दिवस राहायला. उद्या आम्ही संध्याकाळी वगैरे जाऊ माझ्याकडे, है ना. आणि मेन म्हणजे उद्याचा ब्लॉग नक्की बघा. आम्ही उद्या जाणार आहोत मच्छी पकडण्यासाठी, पण बघूया मच्छी किती भेटते त्याच्यावर डिपेंड आहे, है ना.
हा, कारण की अजून अर्धा पाऊस आला,
पप्पाच जाणार आहेत, म्हणजे पप्पा जाणार आहेत चिंबोडी पकडण्यासाठी. तर हिला सुद्धा जायचंय, तर हिला मी घेऊन जाईन. पहिले पप्पा जातील, ते टाकतील सगळं चिंबोडी पकडण्यासाठी. ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा, या ब्लॉगला लाईक करा. तर चला हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चला bye, Good night.
Bye, good night.